हातचलाखीने चोरी केलेले तीन मंगळसूत्र 24 तासात जप्त, उपनगर पोलिसांची चोख कामगिरी. उपनगर नाशिक उपनगर वृद्ध दाम्पत्याच्या घरातून चोरीला गेलेले तीन मंगळसूत्र केवळ 24 तासात शोधून काढून उपनगर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली असून चोरी केलेले सर्व मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले आहेत. सौ प्रतिमा महेश खैरनार, नाशिक रोड यांच्या घरातून 27 ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र चोरीला गेल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. ही चोरी अज्ञात व्यक्तीने कपाटातील दागिने हातचलाखीने लंपास करून केली होती. तक्रारीवरून गुन्हा दाखल करत तपास सुरू करण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने तपासासाठी तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीचा वापर केला. चौकशी दरम्यान घरकामासाठी येणारी महिला अंजली रवींद्र निकम, वय 19 वर्ष, हिच्यावर संशय घेण्यात आला. तिची कसून चौकशी केली असता तिने चोरीची कबुली देत चोरी केलेले मंगळसूत्र तिच्या मित्राकडे ठेवले असल्याची माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ तिच्या मित्र राहुल जाधव, नाशिक रोड याला अटक केली. दोन्ही आरोपींकडून एकूण 27 ग्रॅम वजनाचे 2,10,600 रुपये किमतीचे तीन मंगळसूत्र हस्तगत करण्यात आले. 15 ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र 1,17,000 रुपये, 7 ग्रॅम वजनाचे पाचाळी मंगळसूत्र 54,600 रुपये आणि 5 ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र 39,000 रुपये. पोलीस कामगिरीचे कौतुक. आरोपींना अटक करत मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर फिर्यादीने पोलिसांचे आभार मानले. या कामगिरीसाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे व गुन्हे शोध पथकाने कामगिरी पार पाडली. तपास अधिकारी पोलीस हवालदार विनोद लखन हे तपास करीत आहेत.
पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सौ प्रतिमा महेश खैरनार, वय 65 वर्ष, यांनी दिनांक 28/12/2024 रोजी त्यांचे घरातून 3 मंगळसूत्र चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. त्यानुसार पोलीस ठाण्यात BNS कलम 305 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी निष्पन्न सुरुवातीला न झाल्याने अज्ञात इसमाविरुद्ध हा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्यात तपासादरम्यान उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्री प्रभाकर सोनवणे आणि त्यांचे टीम यांना वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी तपास सुरू केला असता सदर गुन्ह्यात त्या फिर्यादीच्या घरी घरकाम करणारी महिला हिच्यावर संशय बळावल्याने सदर महिलेकडे महिला पोलीस अंमलदारांमार्फत त्यांनी कौशल्याने चौकशी केली.
त्यावेळी तिने सदरचा मुद्देमाल हा तिचा मित्र राहुल गणेश जाधव याच्याकडे दिल्याचे तिने तपासात सांगितले. त्यामुळे त्यावरून त्या राहुल गणेश जाधव याला ताब्यात घेण्यात आलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे कौशल्याने चौकशी केली, तपास केला तर त्याने हे तीन सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची कबुली दिली आणि ते काढून दिलेले आहेत. त्याची अंदाजे किंमत 2,10,600 रुपये असून ते 27 ग्रॅम वजनाचे तीन मंगळसूत्र आहेत. सदरची कामगिरी करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त झोन 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्री डॉक्टर श्री सचिन बारी सर, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ह्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. तसेच या कामगिरीमध्ये गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विनोद लखन, त्यानंतर पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई सूरज गवळी, सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे आणि महिला पोलीस शिपाई मयुरी विजयकर यांनी सहभाग घेतला होता. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विनोद लखन हे करत आहेत. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.